मित्रांनो नमस्कार, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत महाडीबीटीच्या पोर्टलवरती, ज्या ठिकाणी आपण लिंक बघू शकता Maharashtra dot G O V dot in slash farmer slash log in. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी जे mahadbt पोर्टल आहे त्याच्या आपण होम पेजला आहोत आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्या शेतकऱ्यांनी जून महिन्यापर्यंत अनेक योजनांसाठी, जसं कृषी यांत्रिकीकरण योजना असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना असेल, सिंचन व साधने सुविधा याची योजना असेल, तर याकरिता जे आपण अर्ज केले होते तर त्या अर्जांची आता सोडत झालेली आहे. आपण स्क्रीनवरती बघू शकता, या डाव्या साईडला कृषी विभागाच्या विविध योजनांची ऑनलाईन सोडत यादी दिनांक बारा जुलै, त्यानंतर परत एक पाच जुलैची. तर मित्रांनो, आपण जे अर्ज केले होते त्यापैकी काही शेतकऱ्यांची या ठिकाणी लॉटरी पद्धतीने निवड झालेली असेल किंवा आता काही योजना मागील त्याला योजनेअंतर्गत पण येतात, तर त्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांची निवड झालेली असेल. तर जर शेतकऱ्याची निवड झाली तर त्यांना मोबाईलवरती एस एम एस येतो. कधी कधी जर एस एम एस आला नाही तर आपल्याला प्रत्यक्ष अकाउंट लॉग इन करून सुद्धा बघावं लागते. तर पहिला ऑप्शन आपल्याकडे आहे की आपल्याला मोबाईलवरती एस एम एस येईल. दुसरा आपल्याकडे ऑप्शन असा आहे की आपण आपलं अकाउंट जे आहे ते लॉग इन करून बघू शकता. त्याकरता या ठिकाणी बघा वापरकर्ता I D आहे, या ठिकाणी आपल्याला युजर नेम टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे. तिसरा ऑप्शन असा आहे की आधार नंबर वापरून सुद्धा तुम्ही या ठिकाणी लॉग इन करू शकता. त्याकरता तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि आधार नंबर हे लिंक असणं गरजेचं आहे, तेव्हा तुम्हाला ओ टी पी येणार किंवा मग तुम्हाला बायोमेट्रिक डिव्हाइस वापरून या ठिकाणी लॉग इन करावं लागेल. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, या ठिकाणी दोन लिस्ट आपल्याकडे आहेत, तर ते डाउनलोड करायचे आहेत. त्यामध्ये चेक करायचं आहे आपलं नाव आहे किंवा नाही. तर तर या ठिकाणी बारा जुलै आणि पाच जुलैच्या अशा दोन यादी आहेत. तर आपण बारा जुलैची यादी आता डाउनलोड करूया. बघा, या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला डाउनलोडिंगचं एक नवीन ऑप्शन दिसेल आणि लिस्ट जी आहे ती या ठिकाणी डाउनलोड झालेली आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण ही यादी डाउनलोड करू शकता. बारा जुलै दोन हजार चोवीसची यादी आहे. यामध्ये आपला ॲप्लिकेशन I D पण आहे, ज्या शेतकऱ्यांची निवड झालेली आहे, नाव आहे, गावाचं नाव आहे, तालुका आहे, डिस्ट्रिक्ट आहे आणि कंपोनंट म्हणजे कुठल्या योजनेअंतर्गत निवड झालेली आहे ते सुद्धा आहे. तर मित्रांनो, ही बारा जुलैची यादी आहे. तशीच पाच जुलैची सुद्धा यादी आपण डाउनलोड करू शकतो या ठिकाणी. तर पाच जुलैच्या यादीच्या ऑप्शनवरती मी क्लिक केलेलं आहे आणि ही सुद्धा यादी आपण डाउनलोड करू शकतो. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी जून महिन्यापर्यंत ऑनलाईन अर्ज सादर केले असतील त्या शेतकऱ्यांची निवड यादी आता पोर्टलवरती प्रसिद्ध झालेली आहे. तर ते आपल्याला या ठिकाणी पोर्टलवरती व्हिजिट करून चेक करायचे आहे किंवा आपल्या मोबाईलवरती आलेला एस एम एस चेक करायचा आहे आणि आपलं अकाउंट जे आहे ते लॉग इन करून बघायचं आहे. तर मित्रांनो, हे एक छोटंसं अपडेट होतं mahadbt फार्मर योजना अंतर्गत जे पोर्टल आहे त्याकरता. तर मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.